मी सुरुवातीलाच मनापासून अभिनंदन करतो. विजयराव, आपल्याला पण आपलंही अभिनंदन मी केलेलं आहे. अरे थांबत जाऊ द्या. आणि कुठून पैसे देणार? अरे तुम्ही जेव्हा खट खटाखट खट खटाखट एक लाख रुपये एक लाख रुपये देणार तेव्हा म्हणाला आम्ही विचारलं का? आम्ही विचारलं? पण आम्ही पट पटापट पट पटापट योजना जाहीर केल्या आणि देणार. पण आमचं पण आमचं सरकार येतात पण आमचं विजयराव सरकार सत्तेवर येताच या एकनाथ शिंदेने तुमचे सर्व केले धंदे बंद. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही म्हणाला गुटखा जर्दा बर्दा काय काय बोलले, आम्ही बघा जिथं जिथं ड्रग्स विकत होते सगळ्यात तोडफोड करून टाकली, नाही केली नाना? आणि ड्रग जिथे जिथे बुलडोजर फिरवायचं, जेसीबी फिरवायची ती फिरवून टाकली. कडक कारवाई तर होणारच, तर दाबो दाबो नाही, दाबून कारवाई होणार. जातात की नाही? पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही? एक रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही? अहो शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं नाना? तुम्ही बोलत होता ए मुदम मस्त काय काय, अरे नाना, जे शेतकरी साडेसातशे हॉर्स पॉवरची पंप चालवत, साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचा पंप चालवतात त्यांचं विजेचं बिल माफ करून टाकलं. अरे थकबाकी, अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे, घेणारे नाही. त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय? पुढेच आम्ही देतोय. ए इधर इधर लेना बैंक नहीं, देना बैंक, लेना बैंक उधर है. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बाबासाहेबांनी काँग्रेसला पाडलं दोनदा. अरे बाबासाहेब काय म्हणाले, या काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. आता तुम्हाला सांगतो, सगळे आमचे बाबासाहेबांचे अनुयायी हुशार झालेत. गलती हो गया आहे, बाबासाहेबांचं वचन आहे, आता आम्ही पाळणार विधानसभेत. ये काँग्रेसचे दूर राहू. बरं मला सांगा, संविधान तुम्हाला कधी माहिती होतं?
ऐका, संविधान दिन तुम्ही चाळीस पन्नास वर्ष साजरा केला. अरे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरा साली संविधान दिन सुरू केला. काय तुम्ही नाना, जयंत पाटील सिरियस झालेत, शॉक मध्ये गेलेत. हा देशाचा भूतकाळ होता. देशात एनडीए आणि महाराष्ट्रात महायुती हेच देशाचं आणि राज्याचं भविष्य आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जे उज्ज्वल भविष्य, कारण जनता आमच्या सोबत आहे आणि म्हणून जे काय आम्ही केलं ते जनतेसमोर आहे. तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा, बरं मी एक मागच्या पण मला वाटतं मी कुठल्या तरी ह्याच्यात बोललो, सगळे पेढे वाटत होते. बोले पेढे कसले वाटताय? मोदीजी प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले म्हणून पेढे वाटताय की तुम्ही तिसऱ्यांदा हरले म्हणून पेढे वाटताय? अरे अनिल देशमुखजी चारसो पार जाऊ दे, जिंकले ना, प्रधानमंत्री तर बनले की नाही? अरे जो जीता वही सिकंदर. हे सगळे लोक एकत्र आला तरी सुद्धा तुम्ही मोदींना हरवू शकला. चौवेचाळीस आले, नंतर आले पन्नास, नंतर तिसऱ्यांदा आले नव्याण्णव, शंभर पण नाही पार केले तुम्ही. काय परिस्थिती आहे? आणि तुम्ही पेढे वाटू लागलात, आनंद आहे, ठीक आहे, चांगला आहे. मोदीजी प्रधानमंत्री झाले, या राज्याला पाठबळ मिळेल. अमितभाई आहे. वर्षामध्ये किती सुडाचं राजकारण केलं. या ठिकाणी नुसतं मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध बोलल्यानंतर त्या नारायण राणेंना जेवणाच्या ताटावर उठवून त्यांना अटक करायचं काम केलं. हनुमान चालीसा वाचणाऱ्या त्या नवनीत राणा, रवी राणा कुठे गेला? बारा दिवस देशद्रोहाचं कलम लावून तुम्ही त्याला जेलमध्ये टाकलं. कंगना राणावतचं घर तोडलं, ऐंशी लाख रुपये महापालिकेचे कोर्टाचे वकिलाचे फी भरली त्याच्यात. अर्णब गोस्वामीला आतमध्ये घातलं, त्या राहुल कुलकर्णीला आतमध्ये घातलं, नेव्हीच्या ऑफिसरला मारलं. अरे सुडाचं राजकारण तुम्ही खेळलं, आम्ही नाही. सुडाचं राजकारण तुम्ही बोललात, सुडाचं राजकारण आम्ही करतोय. तुम्ही तर गिरीश महाजनला हात घालणार होतात, तुम्ही तर कोण आहे, मी आधी पण बोललो या विषय. यांना चौथा नंबर होता यांचा. म्हणजे बाबा तुम्हाला हे पटणार नाही, परंतु या सगळ्या गोष्टी चालू होत्या. अजितदादा बोलत होते असं करू नका. अजितदादा बरोबर आहे? ते वरती दोन जण बसलेले आहेत ना, त्यांचा बुलडोजर येईल मग.
आणि म्हणून ते तुम्हाला सांगतो, त्यांना संधी नाही दिली. मला माहीत पडलं आता यांचा गेम माझ्या सकट सगळ्यांना अडचणीत आणायचा आहे. आणि मग याच दिवशी याच दिवशी दोन वर्षापूर्वी आम्ही धाडसी निर्णय घेतला. सत्तेवर लात मारून पाय उतार झालो आम्ही, इतिहास घडवला. त्याला हिंमत लागते विजयराव, विजयराव, अरे सरकारमधून बाहेर पडायला हिंमत लागते. ती हिंमत आम्ही दाखवली आणि जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. खऱ्या अर्थाने लोकांचं मॅन्डेट जे होतं ते सरकार आम्ही आणलं आणि दोन वर्ष हे सरकार चाललं. आज दोन वर्षात आम्ही बाबा अनेक कामं केली. तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, आज अगोदर.